जय महाराष्ट्र. Bharat Poultry Farm उद्योगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जो पक्षी पाहताय हा सोनाली पक्षी आहे. सरासरी एक किलो साईज आहे पक्ष्यांची आणि सोळाशे नग आहे. तुम्हाला पक्षी खरेदी करायचा असेल तर खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या ओपन लॉटला बॉयलर पक्षी किंवा क्रॉस गावरान, मग तो सोनाली, डी पी क्रॉस, कडकनाथ कोणता बी असो, तर तुम्ही Bharat Poultry Farm संग कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्यांना पक्षी खरेदी करायचा, जे की ट्रेडर आहे, चिकन शॉपवाले, ते पण तुम्ही पण कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी आपण एक ॲप्लिकेशन बनवलेलं आहे जे की भारत पोल्ट्री फार्मचं. भरपूर साऱ्या फार्मरनी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, पण त्यांना त्याच्यामध्ये माल रजिस्ट्रेशन कसा करायचा किंवा जे ट्रेडर लोक आहे किंवा अंड्यांसाठी पक्षी पाहिजेले त्यांना, त्यांनी खरेदी कसा करायचा हे थोडं कन्फ्युजन होत असल्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ज्यांनी केलं असेल त्यांना नाही, पण ज्यांना करायचं त्यासाठी प्ले स्टोअरला जायचं आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला इन डिटेल सांगतो कशा पद्धत तुम्ही खरेदी करू शकता किंवा पक्ष्यांची विक्री करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असेल, ह्या प्ले स्टोअरला जाऊन Bharat poultry poultry farm टाकून तुम्ही आता नवीन अपडेट आले, तुम्ही अपडेट करून घेऊ शकता. अपडेट झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ॲप्लिकेशन ओपन करू शकता. ऑलरेडी मी माझी डिटेल भरल्यामुळं ॲप्लिकेशनमध्ये आपण डायरेक्ट आलो आहे. तर आता आपल्याला बॉयलर पक्षी खरेदी करायचा आहे का गावरान? तर आपल्याला गावरान पक्षी खरेदी करायचा आहे सपोज, आणि मला सोनालीच पक्षी खरेदी करायचा आहे. तर अहमदनगरमध्ये श्रीरामपूरमध्ये, तर तुम्ही इथून डायरेक्ट पक्ष्यांची सिम्पल आहे ऑर्डर टाकू शकता क्रॉस गावरान अंड्यांसाठी. आणि त्यानंतर तुम्ही तीनशेच्या पुढे टाकू शकता. सपोज मला पाचशे पाचशे पक्षी घ्यायचा आहे आणि कधी पाहिजे मी मला जूनमध्येच पाहिजे, पाच तारखेला, डन आणि सेव्ह. अशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर टाकू शकता. ऑर्डर एक भारत पोल्ट्री फार्मला जाते आणि एक ज्यांनी माल रजिस्टर केला आहे त्यांना पण जाते की ऑर्डर कुठून आलेली आहे. हा झाला ज्यांना पक्षी खरेदी करायचा आहे त्यांच्यासाठी. पण ज्यांना पक्षी विकायचा आहे त्यांनी काय केलं पाहिजे, तर ह्या सर्व लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ॲप्लिकेशनमध्ये. तर ते कशा पद्धतीने होतं, तर तुम्हाला प गावरान पक्ष्यांची नोंदणी यावर क्लिक करून फक्त हा सिम्पल हा फॉर्म भरायचा आहे, जे की नी ओपन लॉटला पक्षी टाकलेला आहे, बॉयलर किंवा गावरान, क्रॉस गावरान. त्यानंतर तुमच्याकडं कोणतं ब्रीड आहे, त्यानंतर पोल्ट्री फार्ममध्ये किती पक्षी टाकला, त्यानंतर काय रेटने आला, त्यानंतर कोणत्या तारखेला पक्षी पोल्ट्री फार्ममध्ये टाकला आणि कोणतं फीड वापरताय तुम्ही आणि कोणत्या हॅचरीमधला चिक्स आहे जो तुम्ही तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये टाकला आहे. सपोज मी Bharat Poultry हॅचरी आहे त्याच्यातला आहे, कोणती हॅ ती हॅचरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, सपोज नगर, मी शॉर्टकट टाकलं पण तुम्ही पूर्ण टाका, त्यानंतर नगर आणि तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मालाचं रजिस्ट्रेशन करू शकता, जो की माल तुम्हाला विकायला मदत होते. तुम्ही जो माल रजिस्ट्रेशन करता तो माल ॲप्लिकेशनमध्ये चाळीस दिवसानंतर इथं दिसतो. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या तालुक्यात आहे, त्यानुसार हा माल इथं दिसतो. भरपूर सारे ट्रेडर लोक आहेत, त्यांच्याकडे ॲप्लिकेशन आहे, ते मालाचे ॲप्लिकेशनवरून ऑर्डर टाकतात, ते ऑर्डर आपण ग्रुपमध्ये टाकतो. तर अशा पद्धतीने मालाची खरेदी विक्री होते. त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. त्यावरून आपल्याला समजतं की पक्ष्यांचे किती दिवस झाल्यात आणि किती क्वांटिटीमध्ये पक्षी अवेलेबल आहे आपल्याकडं. अशा पद्धतीने तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्याच व्यतिरिक्त आपल्याकडं बाकीचे पण आहे, सर्व माहिती तुम्ही डाउनलोड केलं तुम्हाला कळून जाईल. धन्यवाद.